अध्यक्ष असतील, एक कोणी बोलायला तयार नाही, कारण सगळ्यांची इथं गुत्तेदारी चालू आहे. शहरात निकृष्ट दर्जाचे या ठिकाणी रोडचे काम चालू आहे. आपल्याला आपण महाराष्ट्र रोडचा जर रोड बघितला त्या ठिकाणी कोणाला दिसत नाही का शहरात किती लीडर लोक आहेत, मग आम्ही का असा फक्त त्यासाठी आंदोलन कोणी केलं? शिवसेनेचे कुमार मामा असतील, रुपवते असतील, तिथल्या व्यापाऱ्यांनीही त्यांच्या मागे उभा राहण्याची तेवढी ताकदीने गरज होती, परंतु एकही शहरातला माणूस आला नाही. त्या रोडवर का नुसतं कुमार रुपवते चालतात का? सगळेच चालतात. शहराचं नाक असणारी ती एक आपली मोठी बाजारपेठ आहे. मग दिवाळी असेल, चौदा एप्रिल असेल, ईद असेल, या ठिकाणी मोठ्या संख्येने शहरात त्या ठिकाणी गर्दी होती आणि पावसाळ्यात पूर्ण तिकडचं पाठीमागचं पाणी येऊन सर्व व्यापाऱ्यासह बाकीच्या तिकडच्या नागरिकांना सुद्धा त्या ठिकाणी त्रास होते. म्हणून अशा प्रश्नासाठी आपण एकत्रित आलं पाहिजे. इथं पत्रकार मध्य सर असतील यांना विनंती करतो की आपण एक चांगल्या लोकांची टीम करा. मी तर अजून महिलाच विनंती करतो की आपण एक मीटिंग कॉल करा येणाऱ्या चार आठ दिवसात. सगळे माजी नगरसेवक असतील, रनिंग असतील, कोण असतील नसतील, ज्याला या शहराची काळजी असेल तो पाण्याच्या प्रश्नासाठी या ठिकाणी येत आहे. आपण काही पाहिलं, काही इकडचा जर